नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर मिळत आहे, आवक किती होती याची संपूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण एक कापूस उत्पादक शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अशाच नवीन माहिती बाजारभाव तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळत असतील. मित्रांनो, पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली तीन हजार सहाशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, आवक झाली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली दोन हजार तीनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक झाली एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. यानंतर पुढची बाजार समिती उमरखेड, आवक झाली तीनशे तेवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली एक हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती अकोला, आवक झाली एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलचे, किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.